मेकअप करण्याआधी सर्वात आधी तुम्हाला तुमचा चेहरा वॉश करून घ्यायचा आहे, त्यानंतरच तुम्हाला मेकअप करायचा आहे. आणि हे मेकअप करणं एक कला आहे, ज्यांना मेकअप येत नाही करायला तेही हे करू शकतात. खूपच simple makeup मी इथं सांगितलं आहे आणि जास्त काही महागडे प्रोडक्ट मी वापरले नाही आहेत. तर हे प्रत्येकांकडे असतं पण ते यूज करत नाहीत, कामाच्या गडबडीत असेच धावत पळत निघतात आपलं घर घरातली कामे करून. मार्केटला जायचं असेल तर न मेकअप करता फक्त पावडर लावलं की लगेच जातात, पण ते पावडरने आपल्या फेसवरील जे लाईन्स असतात, जे रिंकल्स असतात ते दिसून येतात आणि आपलं चेहरा एक व्यवस्थित, आपली त्वचा ही रोज ग्लो केली पाहिजे, त्यासाठी तुम्हाला रोज मेकअप केला पाहिजे. आणि घरी कोणी ना कोणी येत असतं, जसं तुम्ही बाहेरही जात असता तर तुमचा चेहरा जे आहे ते प्रत्येकापुढे इम्प्रेशन पाडत असतं. तर आपण स्वतःला छान ठेवलं पाहिजे, नीटनेटकं ठेवलं पाहिजे. तर आपण जेव्हा स्वतःला छान ठेवतो तर आपल्याला असं वाटतं अरे किती फ्रेश वाटतं. तुम्ही हे करून पहा हे मेकअप आणि तुम्ही स्वतःला जाणवेल तुम्हाला की मलाही छान वाटतं. जेव्हा मी मेकअप करते तेव्हा मला असं वाटतं अरे किती फ्रेश वाटल्यासारखं वाटतं. नाहीतर आपण कसेही राहिलो, घाणेरडे कपडे, घाणेरडे मेकअप नाही, काय नाही, एकदम कंटाळवाणा येतो आपल्याला, कंटाळा वाटतो काही करायला, उत्साह राहत नाही. तुम्हाला काही पार्लरमध्ये जाऊन मी मेकअप करण्यासाठी नाही बोलत आहे की तिथे एक एक दोन दोन तास इतके पैसे देऊन ती लोकं मेकअप करायला जातात, महागडी लोकं, पण ते आपल्या बजेटमध्ये नाही बसत. मग त्यासाठी तुम्ही स्वतःला क्लीन, टापटीप, नीटनेटकं ठेवण्यासाठी पाच मिनटं काढा. तुम्ही स्वतः जाणवाल तुम्हाला की ही श्वेता काय बोलत होती. आणि खरंच जेव्हा तुम्ही असं स्वतःसाठी पाच मिनटं काढाल ना, तुम्हाला वाटेल अरे किती छान वाटतंय माझ्या चेहऱ्याला आणि किती ग्लो आलाय. रोज तुम्ही कंटिन्यू फक्त तीन दिवस करून बघा, जास्ती नाही, तर तुम्हाला स्वतःलाच वाटेल अरे किती छान वाटतंय माझं स्वतःला, आणि पॉझिटिव्ह एनर्जी मिळते हे सगळं केल्याने. आता हे उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, गरमी इतकी होती आहे की विचारायला नको, सगळीकडेच वातावरण तापलेलं आहे, त्यामुळे आपला चेहरा घामाघूम होतो. घामाघूम झाल्यामुळे आपला मेकअप पण निघून जातो. आणि तुम्ही म्हणाल की काय करायचं हे मेकअप करून, घामाने असं पण तसं पण मेकअप निघणारच आहे, त्यासाठी मी अशीच जाते ऑफिसला. पण नाही, आपलं फेस रोज क्लीन असलं पाहिजे, आपल्या स्किनवरची डेड स्किन निघाली पाहिजे, आपलं फेस टवटवीत असेल, क्लीन असेल तरच आपले कामं आणि आपण स्वतःला फ्रेश वाटू लागतं. तुम्ही हे ट्राय करून बघा, खूपच कमी वेळात आणि तुमचं काही जास्त वेळ घेणार नाही मी, आणि खूपच इझी मेकअप आहे. आता ज्या महिला म्हणणार की अरे बापरे हे मेकअप तर मी कधी केलंच नाही, हे कसं करणार पाच मिनिटामध्ये, मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे मेकअप करायचं आणि खूपच सोपे आणि खूप स्वस्त प्रोडक्ट आहेत माझ्याकडे, काही महागडे नाही आहेत आणि ते तुमच्या चेहऱ्याला काहीही प्रॉब्लेम देणार नाही. हे जे मी लावते ना, हे जे माझ्या स्किनसाठी, ते तुम्ही बघू शकता हे किती स्वस्त प्रोडक्ट आहे. हे नॉर्मल एवढं तर तुम्ही घेऊच शकता. हे मॉइश्चरायझर आहे, मॉइश्चरायझर प्रत्येकाकडे असलंच पाहिजे आणि हे तुमच्याकडे नसलं तर तुम्ही घ्या हे मॉइश्चरायझर. हे निव्हियाचं आहे, सॉफ्ट निव्हिया मॉइश्चरायझर आहे माझ्याकडे, खूप छान आहे. तुम्ही एनी टाईम यूज करू शकता. हे तुम्हाला दिवसा यूज करायचं आहे दिवसा यूज करा, सकाळी रात्री केव्हाही तुम्ही हे यूज करू शकता. त्यामुळे मेकअपसाठी मॉइश्चरायझर तुम्ही स्टार्टिंगला जेव्हा लावता तेव्हा हे आपलं जे पोर्स असतात, जे आपले डॉट डॉट असतात आपल्या फेसवर, ते लपवण्याचं काम करतं आणि खूप आपला फेस ग्लो दिसू लागतो यामुळे. थोडंसं लावायचं असतं, जास्ती नाही. तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशा प्रकारे लावले. काही वेळ घेतलेला नाही आहे मी यासाठी, फक्त अर्धा मिनटं लागेल तुम्हाला फक्त लावायसाठी, काही नाही आहे. आणि फक्त मोजके मी काही फक्त चार प्रोडक्ट मिनिमम वापरले असतील, तुमच्याकडे एक्स्ट्रा असतील तर तेही तुम्ही वापरू शकता. पण ज्यांना वेळ मिळत नाही मेकअप करण्यासाठी त्यांच्यासाठी हा मी व्हिडिओ बनवला आहे. आता तुम्ही म्हणाल की मला वेळ नाही मिळत, सकाळी उठते, डबा बनवते, डब्याची कामं आणि परत मला ऑफिसला जायचं असतं तर मला वेळ नाही मिळत, मी पटापटा पावडर लावते आणि निघते, मला ते पण पावडर लावायला पण वेळ नाही मिळत असं म्हणणार तुम्ही. पण मी बोलेल की फक्त पाच मिनिट तुम्ही स्वतःसाठी वेळ द्या, पाच मिनटं फक्त स्वतःसाठी काढा. आणि कामं तर रोजची प्रत्येकाला असतात, सकाळी उठलं की रात्रीपर्यंत कामं काही आपली संपत नाही. मुलांना सांभाळा, घरातली कामं करा. घरातली कामं तर रोजची संपता संपत नाही, कारण की मलाही माहिती आहे की मलाही दोन मुलं आहेत, खूप कामं असतात खरंच. पण मी स्वतःसाठी वेळ काढते, मला आवडतं आणि स्वतःसाठी वेळ काढायला. तुम्ही स्वतःसाठी वेळ फक्त पाच मिनटं देऊन बघा, पाच मिनटं जास्तीत जास्त तुम्हाला स्टार्टिंगला असं वाटेल की थोडं वेळ लागतोय, पण काही दिवस, फक्त दोन दिवस, चार दिवस, त्यानंतर तुमचा हात बसला ना, तुम्ही फक्त पाच मिनिटमध्ये मेकअप कराल आणि अक्षरशः तुम्ही मला स्वतः कमेंट कराल की वाव किती छान वाटतंय माझा लुक आणि मी इतकी छान दिसते असं तुम्हाला स्वतःला जाणवेल. चला तर मी आता जास्त वेळ नाही घेत तुमचं, तर मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात आधी आपला चेहरा धुवून घ्यायचा आहे, कारण की आपल्या चेहऱ्यावरील जी घाण आहे ती नाहीशी होईल, म्हणून चेहरा स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर मी ते मॉइश्चरायझर लावणार आहे. हे निव्हियाचं आहे, मगाशी मी तुम्हाला सांगितलं आहे तेच. हे निव्हिया मॉइश्चरायझर आहे, ते माझ्याकडे छोटंसं पॅकेट आहे. माझ्याकडे जी मोठी डबी होती ती संपली आहे, त्यासाठी मी हे छोटंसं घेऊन आली आहे.
तर तुम्हीही लहान छोटंसं विकत घेऊ शकता. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे टिपके टिपके लावायचे आहेत आणि छानपैकी पूर्ण चेहऱ्यावर पसरवायचं आहे. पूर्ण चेहऱ्यावर पसरवल्यानंतर आपल्या जे चेहऱ्यावरील छिद्र असतात ते बंद होण्यास मदत करतं. तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावर लगेचच फरक दिसून येतोय. त्यानंतर मी लावणार आहे हे लॅक्मे सनस्क्रीन आहे, जे तुम्ही उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त यूज करायला खूपच छान आणि कमी किमतीमध्ये मिळतं. हे तुमचा चेहरा काळं पडण्यापासून वाचवतं. आणि जर तुमच्याकडे हे लॅक्मे सनस्क्रीन नसेल तर तुम्ही कुठलंही दुसरं सनस्क्रीन वापरू शकता. भरपूर प्रकारचे सनस्क्रीन येतात. आणि जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही फाउंडेशनही वापरू शकता. मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे क्रीम अवेलेबल असतात, जसं की B B light cream, B B cream. तर मी लॅक्मेचं सनस्क्रीन पूर्ण चेहऱ्यावर लावून पसरवलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारे. फक्त मी दोन प्रोडक्ट लावले आणि माझा चेहरा किती छान ग्लो दिसत आहे. त्याच्यानंतर मी लावणार आहे हे कॉम्पॅक्ट पावडर आहे, जे लॅक्मीचं आहे. माझ्याकडे जास्तीत जास्त प्रोडक्ट लॅक्मीचे असतात, मला आवडतात लॅक्मीचे प्रोडक्ट. पण ह्याचं नाव आता दिसत नाही आहे कारण की हे जरा जुनं झालं आहे. त्यासाठी मी हे तुम्हाला असं उलटं करून दाखवते. मी म्हटलं हे नाव दिसेल का तुम्हाला, तर हे जे प्रोडक्ट आहे ते जास्त महाग पण नाही आहे, लॅक्मीचं आहे पण खूप छान आहे. तुम्ही डेली यूजसाठी करू वापरू शकता. आपण जे रोज लावण्यासाठी पावडर यूज करतो तशा प्रकारे हे काम करतं हे कॉम्पॅक्ट पावडर. यामध्ये एक स्पंज दिलेला असतो, त्याच्या सहाय्याने आपल्याला हे लावायचं आहे. हे जे कॉम्पॅक्ट पावडर आहे ते कशासाठी आपण वापरतो, तर चार आठ तास ते आपल्या चेहऱ्यावर टिकून राहतं, त्यासाठी. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे माझा फेस लुक किती छान वाटत आहे कॉम्पॅक्ट पावडर लावल्यानंतर. आता मी पुढे लावणार आहे डोळ्यांना आयलायनर. हे माझ्याकडे आयलायनर आहे, तुम्ही लॅक्मे आयलायनर वापरू शकता. तुमच्याकडे जे असेल त्या का ब्रँडचं तुम्ही आयलायनर यूज करू शकता. माझ्याकडे जॉयचं आयलायनर आहे, खूप छान आहे, वॉटरप्रूफ आहे, तर मी हेच यूज करते. तर अशा प्रकारे वरती आणि खाली मी डोळ्यांच्या खाली काजळ न लावता हे आयलायनरच लावलं आहे. हे लिक्विड आयलायनर आहे, हे सुकायला जास्ती वेळ लागत नाही, दहा सेकंडमध्ये सुकून ते रेडी होतं. खूप छान आहे, वॉटरप्रूफ आहे आणि हे आपल्या चेहऱ्यावर पसरतही नाही. आता सर्वात लास्ट आहे लिपस्टिक. ते म्हणजे आपल्या चेहऱ्यावर जास्ती ग्लो येण्यासाठी प्रत्येक महिला हे लावतातच, लहान मुलीसुद्धा लावतात, कॉलेजला जाणारे मुली प्रत्येक जण लावतात. त्यामुळे आपला चेहरा एक वेगळीच ग्लो येते त्या लिपस्टिकने. तर तुम्ही आता माझा चेहरा बघून घ्या कशा प्रकारे मी मेकअप केले. खूपच सिंपल आहे, त्या पद्धतीत तुम्ही पाच मिनिटात रेडी होऊ शकते. हे दाखवायला थोडा वेळ होतोय म्हणून ते मी जरा स्लोली स्लोली व्हिडिओ बनवला आहे, पण जेव्हा तुम्ही स्वतःहून कराल तर पाच मिनिटात हा मेकअप होऊन जाईल.
झालं झाला माझा खूप सिम्पल मेकअप आहे. तुम्ही बघू शकता माझा आजचा लुक कसा झाला आहे. खूप छान वाटतं. कुठेही बाहेर जाताना आपण मेकअप केला पाहिजे, त्यामुळे आपलं इम्प्रेशन खूप छान होतं आणि आपला फेस एक वेगळाच ग्लो करायला लागतो रोज मेकअप केल्याने. जास्त काही मी यूज केलेलं नाही आहे, तुम्ही बघू शकता. हे अशा पद्धतीत मी मेकअप केलं आहे. हे बघा, तुम्हाला कसा वाटतो आता माझा फेस. Easy Life with श्वेताला like आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात लास्ट आहे माझी ही टिकली. आता ही टिकली लावल्यानंतर मी कशी दिसतीये, माझ्याकडे आयशॅडो आहे. तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचा आयशॅडो असेल तर थोडंफार तुम्ही टचअप देण्यासाठी लावू शकता, पण गरजेचं नाही आहे की लावलंच पाहिजे. तुम्हाला वेळ असेल तर थोडंफार लावू शकता. तर मी थोडं आपलं टचअपसाठी लावते, हलका एकदम थोडा, कळत न कळत. हे बघा, अशा प्रकारे थोडा आपला फेस वेगळाच ग्लो करतो. जर आपल्याला कुठे बाहेर जायचंय,
मम्मी, ते चमकवाला.
हे बघा,
मम्मी.
नाही बेटा ते नाही लावायचं.
का?
simple makeup आहे, खूपच सिम्पल आहे. तुम्हाला माझा फेस लुक कसा वाटतोय बघू शकता तुम्ही, किती फरक पडतो बघा. थोडासा हलका मेकअप केलाय, जास्त काही नाही केलं मी माझ्या फेसला, तर त्याने किती ग्लो वाटतोय फेस तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा प्रकारे कसा वाटतोय माझा तुम्हाला लुक. तुम्ही फेसला तुमच्या क्लीन, व्यवस्थित, फ्रेश, स्वच्छ ठेवा आणि व्यवस्थित हलकासा मेकअप करून ठेवा, तर तुम्हाला स्वतःला पण फ्रेश वाटेल आणि तुम्हाला तुमच्या कामामध्ये खूप उत्साह येईल आणि तुम्हाला प्रत्येक कामामध्ये तुमच्या पॉझिटिव्ह एनर्जी मिळेल तुम्हाला. तर तुम्ही हा मेकअप करून बघा, खूप सोपा आहे. आणि मला इझी लाईफ विथ श्वेताला या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण भेटूया नवीन विषयासह पुढील व्हिडिओमध्ये.